नमस्कार. वारीतील हे दृश्य पाहून संपूर्ण महाराष्ट्र रडतोय. हे असंच चालू राहिलं तर त्या chopdar ची वागणूक पाहून प्रत्येकालाच राग, संताप येईल. संत ज्ञानेश्वर माऊलींचा palkisohala अगदी आनंदात pandharpur च्या दिशेने वाटचाल करतो आहे. पण तीन जुलै रोजी सकाळी वेळापूरहून पालखीने प्रस्थान केलं. त्यानंतर उगळेवाडी इथे palkisohala पोहोचला होता. त्या ठिकाणी माऊलींचे ubheringan पार पडत होते. त्यावेळी काही महिला ह्या डोक्यावरती तुळस घेऊन प्रदक्षिणा घालत होत्या. पण त्याचवेळी सोहळ्यातील एका chopdar ने त्या महिलेला पाठीमागून जोराचा धक्का दिला. तशी ती महिला समोर बसलेल्या वारकऱ्यांच्यावर कोलमडली. महिलेच्या डोक्यावर तुळस होती. ही जर तुळस एखाद्या वारकऱ्याच्या अंगावरती पडली असती तर नक्कीच मोठा अनर्थ घडला असता. एवढं सगळं होऊनही त्या chopdar ने माफी मागण्याऐवजी त्याचा उद्धटपणा न सोडता त्या वारकरी महिलेशी वाद घातला. हा वारीतील निंदनीय प्रकार पाहून तेथील वारकऱ्यांना सुद्धा हे चुकीचं आहे हे दिसून आलं. वारीतील हे दृश्य सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून अनेक नेटकऱ्यांनी यावर संतप्त अशा प्रतिक्रिया दिल्या आहेत. त्यावर एकाने त्या chopdar ला वारी समजलीच नाही अशी कमेंट केली आहे. तर दुसऱ्या एकाने माणसात ज्यांना देव दिसत नाही त्यांना वारी करून देव कसा सापडेल अशी कमेंट केली आहे. तर तिसऱ्या एकाने असं म्हटलंय की chopdar हे माऊलींचे सेवेकरी असतात, मालक नाही. त्यांनी ढकलून द्यायला नको होतं. बाकी नियंत्रणासाठी उपाययोजना आहेत. माऊलींच्या वारीत माऊलीचा अपमान संतापजनक आहे.